मीटिंग आहे. आता मिनिट्स ऑफ मीटिंग तर लिहायचेत, बॉसला प्रेझेंटेशन द्यायचे. काय बरं तो प्रोजेक्ट आपला, बॉटल फिलिंग प्लांट. की याच्यामध्ये आता मला उद्या बॉसला प्रेझेंटेशन द्यायचं आहे आणि ते नवीन रिक्रूट केलेले लोक जे आहेत बघा, त्यांचं पण ट्रेनिंग अरेंज करायचं. भरपूर काम आहे मला उद्या आता. ठीक आहे, प्रेझेंटेशनचं तर बघूया आता.
काय हो?
काय रे?
रात्री पण बघ किती वेळ तुम्ही लिहित बसले होते, काय वही आणि पेन घेऊन बसले. आता रात्र झाली सगळी, तर सकाळी उठल्याबरोबर लगेच तेच. काय चाललं काय तुमचं?
अरे प्रेझेंटेशन आहे माझं बॉससमोर, त्याच्यामुळे मग मला आता ही सगळी तयारी करून गेलं पाहिजे ना.
अहो पण तयारी पण काही तुम्हाला घर आणि ऑफिसमधला काही फरक समजतोय का?
मग काय प्रेझेंटेशन तिथंच तयार करू काय?
अहो पण रात्र पूर्ण झाली, रात्र 12 वाजेपर्यंत जागले. आता सकाळी उठले तर 5 वाजल्यापासूनच लगेच ते घेऊन बसले. एवढं काही महत्त्वाचं आहे? आणि ते जाऊ दे सगळं, आपल्याला जायचं पण आहे.
हम्म.
चला आवरावं लागेल. बस देव त्यांच्या साईडला.
हिचं काय चालूच राहतं काही ना काहीतरी, आपलं काम तर करावंच लागेल.
हो ऐका ना,
हां.
मी ही साडी घालू का?
हां, घाल ना.
त्याच्यावर मी नेकलेस वगैरे कोणता घालू, काय करू, मला बघावं लागेल थोडंफार सगळं काही.
बघ, कोणता घाल, तुला जे आवडन ते.
हो ना, तेच ना. आणि काय शोधते मी आता जरा. मला असं वाटतंय मी हा हार घातला मग काय माहिती याच्यावर. नाही नाही, अहो हा हार घालू का हो मी? हां, छान वाटेल ना ही साडी?
हां, छान आहे ना.
आणि हा हार घालू का?
हो, तो पण छान आहे.
अहो पण नाही, नको, जाऊ द्या. हा हार, माझा हा हार बघितला होता तुमच्या बहिणीने, तर सेम असंच बनवून घेतलं तिने, पण चोरलं तिने माझा हारचं एक एक डिझाईन वगैरे. मी मागच्या वेळेसच घातला होता, काहीतरी वेगळं घालावं लागलं, नाही घालत मी.
बघ, घाल काहीतरी घाल, तुला जे आवडतंय ते घाल.
मला असं वाटतंय तर मी साडीऐवजी नाही का तो वन पीस ड्रेस आहे तोच घालावा असं वाटतंय मला. घालू का वन पीस ड्रेस?
घाल ना, घाल ना.
का खूपच असं आहे? आणि हेअरस्टाईल वगैरे कसं करावं मला काही समजत नाही.
बघ,
केस मोकळे सोडू का काय करू?
तुला जसं वाटेल तसं.
चालेल, पण नाही नको, केस मोकळे सोडल्यावर पण खूपच असं ऑड वाटेल का? नाही सोडत केस मोकळे. मला असं वाटतंय मी काठापदराची साडी घालू का? काय हो काठापदर?
हा, घाल ना, घाल ना, तुला जी आवडते ती घाल.
काय हो तुम्ही, मी काय घेतली, कोणती साडी घेतली, कोणता नाही हार घेतला किंवा नेकलेस घेतला ते बघितलं नाही काय नाही, आणि लगेच हा घालायचं असलं तर घाल, नको घालू, ठेव, नको ठेव. काय लावलंय तुम्ही? हां
अरे माझं महत्त्वाचं प्रेझेंटेशन चालू आहे आणि तुझं काय हे हार घालू का आणि ही साडी घालू का? तुला घाल ना, तुला जी चांगली दिसते ती घाल ना, कशाला टाइमपास करते तू?
जाऊ दे, मला जायचंच नाही.
जाऊ दे मग, जा, मी माझं काम करतो, जाय तू.
अरे बापरे, माणसापुढं तर मला डोकं आउट व्हायची वेळ आली.
जाय.
तर ठीक आहे, जा, मी नंतर करतो हे काम थोडंसं. मला जा बरं एक फर्स्ट क्लास चहा घेऊन ये, माझं डोकं तरी चालन जर.
डोकं चालन? हो, तुम्ही रात्रीपासून जीज बसले तर तुम्ही काय झोपले का? 2 तास झोपले असेल मला असं वाटतंय.
अरे आता उद्या ते ट्रेनिंग पण आहे लोकांचं, मला तिथं अरेंज करायचं आहे. बॉसने ती जबाबदारी मला दिलेली आहे. मग माझ्याकडे सगळी जबाबदारी आली ना. तुझं काय चाललंय? मी साडी घालू का?
आता मला पण आता हे लग्नासाठी जबाबदारी दिली ना, त्याच्यामुळे मी पण काही चहा वगैरे करणार नाही आहे. मी पण माझी जबाबदारी पार पाडते. चालेल?
ही कसली जबाबदारी? साडी घालणं नाही काय जबाबदारी?
हो, म्हणजे मला जबाबदारी म्हणजे मला जावं लागेल लग्नाला. मला एवढं मोठं त्यांनी मला हे
अरे तू जा ना मग लग्नाला, पण आधी मला चहा तर करून दे.
चहा नाही काही नाही. चला जाऊ दे, तुमच्या बरोबर डोकं लावणं म्हणजे खूप मोठंपणा आहे. मी काय करते, मला 4-5 हजार रुपये द्या, मी नाही का मस्तपैकी बाहेर जाते, शॉपिंग करते आणि तसंच ब्युटी पार्लरला पण जाते आणि ब्युटी पार्लरमधून मस्त केस वगैरे फेशियल वगैरे करून येते आणि एक साडी पण घेऊन येते.
तुला त्या दिवशीच पगार झाल्यावर 3000 रुपये दिले होते, त्याचं काय केलं तू?
काय केलं म्हणजे लग्न आहे, लग्नासाठी खरेदी तर करावंच लागेल ना, शॉपिंग करावंच ना.
अरे लग्न आपल्या पाहुण्याचं आहे, आपलं नाही लग्न आहे.
आपलं नाही म्हणजे काही प्रत्येक वेळेस काय आपलेच लग्न असतात का?
मग
म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राच्या घरी काही पार्टी वगैरे असले त्यावेळेस बरं जातं, त्यावेळेस चालतं.
मग काय मी काय मला ड्रेस घेऊन मग जातो काय पार्टीला?
अहो ड्रेस घेऊन जात नाही, पण तुम्ही जाता ना, पैसे मस्त उडवता ना, असं थोडंच आहे.
मग
ते जाऊ दे, काही नाही. हे तुमचं काम
तू जर मला चहा वगैरे देत असशील,
का प्रत्येक वेळेस तेच चाललंय तुमचं.
देवा मला का दिली बायको अशी,
मला चहा करून दे तरच तुला पैसे भेटतील, तसे पैसे भेटणार नाही तर.
दिवशी.
आणि माझं महत्त्वाचं काम आहे, मला उद्या ऑफिसला जायलाच पाहिजे.
काय होईल ऑफिसमध्ये एवढं महत्त्वाचं?
प्रेझेंटेशन आहे, स्टाफचा इंडक्शन प्रोग्राम आहे, ट्रेनिंग आहे माझं, आणि जबाबदारी दिलेली आहे मला ती.
का काय जबाबदारी पण?
त्याच्यामुळे मी काही तुझ्याबरोबर शॉपिंगला येऊ शकत नाही.
अहो पण जबाबदारी काय?
ट्रेनिंग द्यायचं आहे लोकांना मला उद्या, जे जॉईन झालेले आहेत नवीन, ते झाले 3-4 लोक जॉईन झालेत.
कोणत्या लोकांना? कोण जॉईन झाले? 3-4. तुम्ही एवढं इंटरेस्ट घेता याच्यामध्ये, नेमके 3-4 लोक झाले का 3-4 जणी झाले?
म्हणजे की 2 लेडीज मेंबर आहे आणि 2 जेंट्स मेंबर आहे.
खरं खरं सांगा,
3 लेडीज मेंबर आहे आणि 1 जेंट्स मेंबर, 4 लेडीज मेंबर आहेत.
खरं खरं सांगा. मग खोटं बोलता माझ्या संग, खोटं बोलता.
<laughs> अरे मग आता त्यांना सगळी माहिती सांगावं लागेल ना, ती जबाबदारी मला दिलेली आहे बॉसनी.
मी तरी म्हणते, एक मिनिट, माहिती तर झालं नाही. हो बरोबर. मी तरी म्हटलो हा माणूस कधीपासून एवढा सज्जन झालाय ऑफिसचं काम करायला. हो लेडीज मेंबर आहे, हे हे ते हे म्हणून रात्रभर जागला माणूस, आणि आता सकाळीच 5 वाजता उठून लगेच मला हे करायचं, मला ते करायचं, काही नाही, उठून बसले आणि लगेच कामाला.
अरे मग आता नवीन
म्हणजे तुम्हाला
तू काही नको करू, मला आहे ना फर्स्ट क्लासपैकी चहा करून दे. म्हणजे मला आहे ना,
त्या लेडीजसाठी काही इम्प्रेशन पाडायचं आहे का? काय म्हणते मी तुम्हाला?
मी म्हणलो का तसं काही? ऑफिसचं काम आहे माझं, काहीच त्याच्यामध्ये स्वार्थ नाही, माझं काहीच नाही.
मग तुम्ही रोज तर काही,
मला फक्त रात्रंदिवस ऑफिसचं काम दिसतंय डोळ्यासमोर माझ्या.
अहो तुमचा काय स्वार्थी माणूस नाही कुठं स्वतःच जर.
हा तुझा भास आहे, हे तू स्वार्थ म्हणू नकोस, ही माझी धडपड चालू आहे कंपनीच्या कामासाठी, जॉबच्या कामासाठी, बॉसला खुश करण्यासाठी.
कशासाठी?
म्हणजे आपल्याला जास्त पगार मिळेल, तुला जास्त शॉपिंगला मी पैसे देऊ शकेल, त्याच्यासाठीच मरमर राबतोय मी दिवसभर.
अहो मी तुम्हाला चांगलं ओळखते, तुम्ही असे तुम्ही स्वतःचा फायदा असल्याशिवाय तुम्ही एक रुपया सुद्धा काम करत नाही.
मग तुला असं वाटत नाही का आपल्याला शॉपिंग डबल झाली पाहिजे? माझा कशाचा फायदा त्याच्यामध्ये? उलट फायदा तुझा होणार आहे. तुला एक साडी घ्यायची तर तू दोन साडी घेतील. मला जर जास्त अप्रायझल झालं माझं,
हे बघा, तुमचा मोबाईल आहे ना तो स्विच ऑफ करून ठेवायचा उद्या.
अजिबात नाही. मला उद्या ऑफिसला जावंच लागणार आहे, मला पर्याय नाही त्याशिवाय.
ऑफिसला जायचं मला काय माहिती नाही.
मला जायचं आहे, मला आवरावं लागेल आता थोड्या वेळाने.
तुम्ही ऑफिसला आता ते बघते मी, गपचूप बसायचं.
अरे काय केलं तू हे? मला जायचं आहे ऑफिसला. अरे तू बॉस माझं डिमोशन करेल रे, मला जाऊ दे ऑफिसला.
ठीक आहे. आणि हा मोबाईल मी करून ठेवला स्विच ऑफ. असा हात
अरे तुला काही येडबीड लागलं का? माझे हात बांधून ठेवलं, मला ऑफिसला जायचं आहे.
आता गपचूप असं बसायचं. ज्यावेळेस मला वाटेल
माझा मोबाईल तरी दे निदान, मला बॉसला सांगू तरी दे काय.
काही गरज नाही, त्यांना समजेल मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणजे नक्की काहीतरी मोठं प्रॉब्लेम झाला असेल.
अरे तू काही मूर्ख बाई आहे का? काय मोठा प्रॉब्लेम झाला असेल? बावळट आहे का तू? जॉब जाईल माझा. तू जा तिकडे, आण मोबाईल माझा. बावळट आहे का तू?
देवा मला का दिली बायको अशी,
मग बरोबर जर गेलं तर तोंड पण बंद करून टाकेल, शांत बसायचं.
बावळट बाई, हिला काही कळत नाही.
देवा मला का दिली बायको अशी,
जा आता तू.
मी नाही येणार.
शिकवून थकलो मी दर दिवशी, दर दिवशी.
मी हे आता धरून बसलेले असे. हे जेव्हा मी सोडून हात तुमचा आणि मोबाईल पण तुमचा कधी ओपन करत 2 दिवसांनी. आता तुम्ही शांत बसून राहायचं, आराम करायचा, रिलॅक्स.
अरे देवा.
चला.